विज्ञानाचं कोडं विचारते हा. वाढीसाठी करतो मदत, काढतो शरीराची झीज भरून, पोषण तत्वाचा प्रकार मी, सांगा बरं मी कोण?
कातळ,
नाही.
सूर्य, सुई,
नाही. नाही.
मोबाईल, त्वचा,
हम्म. हम्म. वाढीसाठी मदत करते का त्वचा? नाही. हां.
गाडी,
नाही.
मॅडम हे बाज,
नाही. बाज आपल्या शरीराचं पोषण करते बेटा.
नाही, घोंगडी.
मग घोंगडी नाही.
मॅडम मी सांगू?
हा.
बोरमिटा,
बॉर्नविटा नाही. काय असो जेवण, जेवण पण जेवणातून कोणतं घटक आपल्या शरीराला मिळतंय की ज्यामुळे आपल्या शरीराचं पोषण होतंय?
भाजीपाला, भाजीपाला,
हो, पण त्याच्यातून कोणतं भेटतं पोषण तत्वासाठी? प्रोटीन म्हणायचं. काय?
पालेभाज्या, प्रोटीन,
अगं मागं सारखा कुठं यायला सगळ्यात?
प्रोटीन, प्रोटीन.
कोणतं? प्रोटीन.